राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आता लागलीच मित्रांनो या राज्यामध्ये विधानसभेच्या बी निवडणुका पार पडणार आहेत आणि याच अनुषंगाने आपण निलंगा मतदारसंघासाठी आपण एक वादविवादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि या वादविवादाचा कार्यक्रमाचा विषय असा असणार आहे की निलंगा मतदारसंघाचा दोन हजार चोवीसमधला होणारा आमदार कोण असणार आहे. या कार्यक्रमामध्ये भाग घेण्यासाठी जे कोणी भाजपचे कार्यकर्ते असतील किंवा काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, जे इच्छुक, त्यांनी आपल्या या चॅनलशी संपर्क साधू शकता. संपर्क साधण्यासाठी तुम्ही आपला नंबर कमेंटमध्ये लिहा, अन्यथा स्क्रीनवरती एक नंबर दिसत आहे, त्या नंबरला कॉल करा. वादविवादाचा जो कार्यक्रम होणार आहे या कार्यक्रमाचे ठळक मुद्दे असे असणार आहेत. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे आरक्षणाचा मुद्दा असणार आहे, दुसरा शेतकऱ्यांचा मुद्दा, शेतकऱ्यांच्या मालाला भाव वगैरे भेटतोय भेटत नाही आहे, हा एक मुद्दा असणार आहे. तिसरा मुद्दा जे स्थानिक प्रश्न वगैरे असतील निलंगा तालुक्यामध्ये, निलंगा मतदारसंघामध्ये विकास कामं कशी झालेली आहेत, हा एक मुद्दा असणार आहे. त्यानंतर सध्याचे आमदार, निलंगा मतदारसंघाचे आमदार विद्यमान माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी आताच एक आपल्या या मतदारसंघामध्ये जनसन्मान म्हणून एक यात्रा काढली होती. या यात्रेबद्दल आपण प्रश्न विचारणार आहोत, हा एक मुद्दा असणार आहे. आणखी सरकारने जी लाडकी बहीण योजना काढलेली आहे या योजनेवरती लोकांमध्ये काय मत आहे का नाही अशा पद्धतीचे आपण प्रश्न पण विचारणार आहोत. या कार्यक्रमासाठी जे कोणी इच्छुक उमेदवार असतील, जे इच्छुक कोणी भाजपाचे कार्यकर्ते असतील ना काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, त्यांना परत एकदा मी सांगतोय, आपण आपला कमेंट आपला नंबर कमेंटमध्ये लिहू शकता, अन्यथा स्क्रीनवरती एक नंबर दिसत आहे त्या नंबरवरती आपण कॉल करू शकता.